नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले सरकारी नोकरी यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, राहुरी विद्यापीठ 850 जागेसाठी जाहिरात आलेली आहे. तरी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. जागा, पात्रता, पगार, वयोमर्यादा, अर्ज कालावधी, अभ्यासक्रम याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मेक शुअर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा व कॉमेंट जरूर करा. तर चला पाहूया, ही जाहिरात 850 पदांसाठी निघालेली आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासन, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, कार्यालय कुलसचिव, महात्मा फुले कृषी विद्यालय राहुरी यातर्फे ही भरती 31/12/2024ला प्रसिद्ध करण्यात आली आहे. जाहिरातीत सांगितल्याप्रमाणे क व ड संवर्गातील पदे भरण्यात येत आहेत, परंतु प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी 50% ही पदे यामध्ये सरकारने परवानगी दिली आहे. ऑफलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. अर्जाला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक हा 31/12/2024ला सुरुवात झालेली आहे. अंतिम दिनांक हा 30/1/2025पर्यंत राहील. वरील वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास तो त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केला जाईल. टपालाद्वारे आपणास माहिती दिली जाणार नाही, त्यामुळे वेबसाईट चेक करत राहणे गरजेचे आहे. गट क संवर्गातील 241 पदांसाठी ही भरती होत आहे. वरिष्ठ लिपिक एकूण पदे 21 आहेत. वेतन स्तर S8 25,500 ते 81,100 इतका राहील. 21 पदांचा तपशील. एकूण 21 पदे, महिलांसाठी 6, माजी सैनिकसाठी 2, अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी 1 व सर्वसाधारण 12 पदे असे एकूण 21 पदे वरिष्ठ लिपिकसाठी आहे. दुसरे पद लघुटंकलेखक, एकूण 3 पदे. आपण याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा ही PDF आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. लिपिक टंकलेखक क्लर्क कम टायपिस्ट 40 पदे आहेत. एकूण 40 पदे, महिलांसाठी 12, माजी सैनिक 5, खेळाडू 1, भूकंपग्रस्त 0, अंशकालीन 2 व सर्वसाधारण 20 पदे. चौथ्या पदाचे नाव आहे प्रमुख तालिकाकर ग्रंथालय, एकूण 3 पदे. आपण पाहू शकता सर्वसाधारणसाठी 3 पदे आहेत. निर्गमन सहाय्यक ग्रंथालय 2 पदे सर्वसाधारणसाठी आहेत. कृषी सहाय्यक एकूण 45 पदे.
महिलांसाठी 15, माजी सैनिक 7, खेळाडू 1, अंशकालीन कर्मचारी 6 व सर्वसाधारणसाठी 16 पदे आहेत. पशुधन पर्यवेक्षक 2 पदे सर्वसाधारणसाठी आहेत. कनिष्ठ संशोधन सहाय्यक 62 पदे, महिलांसाठी 19, माजी सैनिक 8, खेळाडू 2, अंशकालीन 6, सर्वसाधारण 27. सहाय्यक कम्प्युटर सहाय्यक संगणक सहाय्यक असिस्टंट 1 पद ओपनसाठी आहे. आरेखक 2 पदे ओपनसाठी आहेत. आरेखक 4 पदे, 1 महिलांसाठी, 3 सर्वसाधारण. पदाचे नाव वरिष्ठ यांत्रिकी 2 पदे ओपनसाठी आहेत. तांत्रिक सहाय्यक यांत्रिकी 1 पद ओपनसाठी आहे. प्रक्षेत्र यांत्रिक 2 पदे सर्वसाधारणसाठी आहेत. जोडारी 2 पदे सर्वसाधारणसाठी आहेत. ओतारी 2 पदे सर्वसाधारणसाठी आहे. दृक्यश्राव्य चालक ॲडिओ व्हिज्युअल ऑपरेटर 2 पदे सर्वसाधारणसाठी आहेत. तारतंत्री 8 पदे सर्वसाधारणसाठी आहेत. मिश्रक पशुवैद्यकीय 1 पद हे बी सर्वसाधारणसाठी आहे. छायाचित्रकार 3 पदे सर्वसाधारणसाठी आहे. सहाय्यक सुरक्षा अधिकारी 2 पदे सर्वसाधारणसाठी आहेत. पदाचे नाव नळ कारागीर 2 पदे ओपनसाठी आहेत. मिस्त्री 4 पदे ओपनसाठी आहेत. जुळणीकार 1 पद ओपनसाठी आहे. वीजतंत्री 3 पदे ओपनसाठी आहेत. वाहन चालक ड्रायव्हर 14 पदे, यामध्ये 14 पदे माजी सैनिकासाठी 2, अंशकालीन कर्मचारी 1, सर्वसाधारण 11, टोटल 14 पदे आहेत. पदाचे नाव कृषी यंत्र चालक एकूण 6 पदे ओपनसाठी आहेत. संगणक चालक 1 पद ओपनसाठी आहे. ही सर्व पदे संवर्गातील क संवर्गातील होती. आता ड संवर्गातील पदे पाहू. 546 पदे यासाठी आहेत. प्रयोगशाळा परिचर एकूण पदे 7, S6 19,900 ते 63,200पर्यंत आहे. प्रयोगशाळा परिचर एकूण पदे 7, सर्व पदे ओपनसाठी आहेत. पदाचे नाव ग्रंथालय परिचर एकूण पदे 3 ओपनसाठी आहेत. पदाचे नाव गणक 24 पदे महिलांसाठी 7, माजी सैनिक 1, अंशकालीन कर्मचारी 1 व सर्वसाधारणसाठी 15 पदे आहेत. गौंडी 2 पदे ओपनसाठी आहेत. माळी टोटल पदे 23, महिला 7, माजी सैनिक 1, खेळाडू 0, अंशकालीन 1, सर्वसाधारण 14. सर्वसाधारण पदामध्ये सर्वजण कोणीही अर्ज करू शकता. सुरक्षा रक्षक 6 पदे सर्व ओपनसाठी आहेत. प्रयोगशाळा सेवक 2 पदे ओपनसाठी आहेत. शिपाई 60 पदे, यामध्ये महिलांसाठी 19, माजी सैनिक 9, खेळाडू 2, अंशकालीन कर्मचारी 6, सर्वसाधारण 24. पहारेकरी 54 पदे, 18 महिलांसाठी, माजी सैनिकांसाठी 8, खेळाडूंसाठी 2, अंशकालीन कर्मचारी 6, सर्वसाधारणसाठी 20. पदाचे नाव मजूर 365 पदे, सर्वात जास्त पदे आहेत इथे. महिला 112, माजी सैनिक 54, खेळाडू 20, भूकंपग्रस्त 7, अंशकालीन कर्मचारी 38 व सर्वसाधारण 134 पदे आहेत. जाहिरातीमध्ये पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, अनुभव, परीक्षा पद्धती पुढीलप्रमाणे दिलेली आहे. पद 1साठी वरिष्ठ लिपिकसाठी S8 वेतन 25,500 ते 81,100 इतके राहील. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही मान्य प्राप्त विद्यापीठाची किमान पदवी व टंकलेखन 30 किंवा 40 वेगमर्यादा असलेले प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. परीक्षेचे स्वरूप मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी 50-50 गुणाची, एकूण 200 गुणाची परीक्षा, एकूण 100 प्रश्न व 2 तास वेळ हा राहणार आहे. तकरीबन सर्व पदांसाठी हाच क्रायटेरिया आहे. लघुटंक लेखक हा व्हिडिओ पॉज करून आपण याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा आपणास ही PDF Telegram चॅनलवर भेटून जाईल. शैक्षणिक पात्रता ही त्या त्या विभागानुसार वेगवेगळी आहे, आपण पाहून घेऊ शकता. पहारेकरी यांना 7वी पास क्वालिफिकेशन आहे व यांच्यासाठी लेखी परीक्षा नाही, 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची क्षमता परीक्षा घेऊन त्याच्या आधारे त्यांची निवड करण्यात येईल. यामध्ये माजी सैनिकास प्राधान्य दिले जाईल. मजूर यांना चौथी पास व संबंधित क्षेत्रातला अनुभव असणे गरजेचे आहे व लेखी परीक्षा नाही त्यांना. 60 गुणांची व्यावसायिक व 40 गुणांची शारीरिक चाचणी घेऊन त्यांची निवड करण्यात येईल. अर्ज करण्याची पद्धत: अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने पाठवायचा आहे. 31/1/2025पर्यंत आपला अर्ज विद्यापीठापर्यंत पोचणे गरजेचे आहे. वयोमर्यादा किमान कमीत कमी वय 18 व अराखीव प्रवर्गासाठी 38पर्यंत, खेळाडू 43पर्यंत, भूकंप व दिव्यांग, माजी सैनिक पाल्य, सैनिकांचे पाल्य, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य यांच्यासाठी 45, माजी सैनिकांसाठी 38 प्लस 3 वर्षे व मागासवर्गीय प्रवर्गासाठी 43 प्लस 3 वर्षे, दिव्यांग उमेदवार माजी सैनिकांसाठी 45 वर्षे व पदवीधर अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी 55 वर्षापर्यंत सूट दिलेली आहे. माजी सैनिकांसाठी आरक्षण हे आपण वाचू शकता. परीक्षा शुल्क याप्रमाणे आहे. अराखीव प्रवर्गासाठी 1000 रुपये तर मागासवर्गीयसाठी 900 रुपये फी आहे. यामध्ये माजी सैनिकांना फी मात्र माफ आहे. एका पदासाठी एक अर्ज करू शकता व वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळे अर्ज आपणास करणे गरजेचे आहे व फीसुद्धा वेगवेगळ्या पदासाठी वेगळी भरणे गरजेचे आहे. माजी सैनिकांसाठी फी माफ आहे. यामध्ये आपणास अर्ज पाठवण्याचा नमुना येथे दिलेला आहे, तो आपण टाईप करून घ्यावा या किंवा डाउनलोड करून घ्यावा व हा अर्ज भरून आपणास 31/1/2025 पूर्वी हा अर्ज आपणास दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. अर्ज पाहू शकता. टेलिग्राम चॅनलवर बद्दल आपण कॉमेंटमध्ये जरूर सांगावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.